राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना सोलापूरच्या राजकारणात जोरदार उलथापालथी सुरू झाली आहे. आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं आपली ताकद वाढवण्यासाठी मेगा भरती मोहीम सुरू केली असून विरोधी पक्ष आणि मित्रपक्षातील बडे नेते भाजपच्या संपर्कात असल्याची जोरदार चर्चा आहे. काल गुरुवार रात्री मुंबईत वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सोलापूर जिल्ह्यातील 4 माजी आमदारांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला राजन पाटील, यशवंत तात्या माने, दिलीप माने तसंच सध्या अमेरिकेत उपचार घेत असलेल्या माढ्याचे माजी आमदार पुत्र रणजित शिंदे व विक्रम शिंदे उपस्थित होते, अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनीही भाजप प्रवेशाची तयारी सुरू केली आहे. नुकत्याच झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या सोलापूर दौऱ्यात विमानतळावर त्यांनी एकनाथ शिंदेंशी गुप्त चर्चा केल्याचं बोललं जात आहे. यासोबतच करमाळ्यातून विधानसभा लढवलेले दिग्विजय बागल, सांगोला व पंढरपूरमधील बडे नेते हे देखील भाजप प्रवेशासाठी वेटिंग लिस्टमध्ये असल्याची माहिती राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. या हालचालींच्या केंद्रस्थानी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे असून त्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या 2 दिवसांपूर्वी झालेल्या दौऱ्यातच या राजकीय प्रवेशासाठी हिरवा कंदील मिळवला होता. त्यानंतर लगेचच काल रात्री ही महत्त्वाची बैठक पार पडली. दिवाळीपूर्वी किंवा दिवाळी दरम्यान या नेत्यांचा भाजप प्रवेशाचा मोठा सोहळा होणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे.